आपण जर इतर देशांची तुलना केली आपल्या शिक्षण पद्धतीची, जर आपण पाश्चिमात्य देशांमध्ये गेलो, युरोपमध्ये गेलो किंवा अमेरिकन कॉन्टिनेंट्समध्ये गेलो, तर ते ऑब्व्हियसली आपल्यापेक्षा खूप ॲडव्हान्स आहेत आणि 100 एक वर्ष आपण धरून चाला की ते खूप पुढे गेलेले आहेत. पण जेव्हा मी रिसेंटली कझाकिस्तानमध्ये मी गेलो होतो, आता मी जेव्हा कझाकिस्तानचं नाव ऐकलं आणि तिथून मला त्यांचा तिथल्या शिक्षण मंत्र्यांचा ईमेल आला की असं असं आमच्याकडे नोबेल फेस्टिवल आहे आणि तू ॲज अ गेस्ट स्पीकर यावा अशी आमची इच्छा आहे. माझ्या मनात परसेप्शन काय, कझाकिस्तान, अफगाणिस्तान, तुर्कमेनिस्तान, मी म्हणलं हे अजून थोडे आपल्या तुलनेने मागास देश आहे, हे माझं परसेप्शन होतं. पण मी जेव्हा त्या देशात गेलो, 5 दिवस तिथं राहिलो, त्यांच्या शाळा बघितल्या, तर मला असं वाटलं की तो देश कझाकिस्तान हा मुस्लिम कंट्री आहे बाय the way. Russia आणि चायनाला बॉर्डर लागून आहे त्यांची, म्हणजे लक्षात घ्या हे किती पॉवरफुल देशांच्या सोबत राहतात ते, किती त्यांच्यावर प्रेशर असेल. चिमुकला देश तो सोव्हिएतमधून बाहेर पडला, वेगळा झाला, आपल्यापेक्षा किमान एक 25 वर्ष पुढे आहे. एवढेच कशाला, खालची जी राज्य आहेत आंध्र प्रदेश, केरळ, तमिळनाडू, ही सुद्धा आपल्या 5-10 वर्ष पुढे असलेली राज्य आहेत. ह्याच्या मागचं कारण काय आहे, तर त्या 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 देशातल्या किंवा त्या त्या राज्यातल्या धोरणकर्त्यांनी जी एक धोरणं आखून दिलेली आहेत ती कशा पद्धतीने आपल्याला पुढे वाटचाल करायची. आपल्याकडे ते धोरण काय होतं, धरसोडीचं आहे दुर्दैवाने. कधी आपल्याला एका ऑनलाईन मध्ये सगळं करायचं असतं, कधी ते ऑफलाईन मध्ये पण द्यायचं असतं, कधी आपले शाला शाला ऑनलाईन झाले की परत ते 2 प्रतीमध्ये केंद्र प्रमुखाला पण द्यायचं असतं, है ना. मग ह्याच्यात काय होतं, एक ऑनलाईन पण चालू ठेवा आणि ते ऑफलाईन पण चालू ठेवा, ते फुली डिजिटाईज पण नाही आणि हायब्रिड म्हणावं तर त्याचं पण नाही, आपलं फारच वेगळ्या प्रकारचं आहे. तर आपल्याला धोरणामध्ये काही बदल होणं अपेक्षित आहे. आणि दुसरं म्हणजे आपण आपल्या शिक्षकांच्या क्षमतेचा पूर्ण वापर करून घेत नाही. म्हणजे तुमच्यामध्ये खूप सारे चांगले क्रिएटिव्ह टीचर्स असतील. तुमच्या सीओ मॅडमनी जेव्हा मला बोलल्या आणि रणजित तू आमच्याकडे ये शिक्षकांशी संवाद साध, मी म्हणलं तुमच्याकडे काही चांगले शिक्षक नाही आहेत का, रणजित डिसलेच कशाला पाहिजे मला, आधी तुमच्या चांगल्या शिक्षकांशी संवाद साधा, त्यांचा एखादा थिंक टँक तयार करा, ग्रुप तयार करा, त्यांच्याकडून काही इनपुट घ्या आणि शिक्षक काय म्हणतात, त्यांच्या काय गरजा आहेत. म्हणजे पॉलिसी मेकर्सनी, धोरणकर्त्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी मी म्हणत असतो की शिक्षकांचं ऐका, शिक्षकांचं ऐका, कारण they are the expert. तुमच्या मॅडमला मी त्या IAS ला ट्रेनिंग असताना मी त्यांच्या मसुरी लबासनाला त्यांना ट्रेनिंग असतं, तिथं मला एक गेस्ट स्पीकर म्हणून बोलवलं आणि मग तिथल्या IAS लोकांनी मला, म्हणजे ते आता होणारे IAS असतात त्यांच्या ट्रेनिंग चालू असतं की मग बेस्ट शैक्षणिक धोरण कसं असावं असं तुला वाटतं? म्हणलं जे अधिकारी शिक्षकांचं ऐकतात ते चांगले बेस्ट धोरण तयार करतात.
म्हणजे असं कसं काय? मी म्हणलं, you are administrative officer, म्हणजे तुम्ही एक ग्रॅज्युएटची डिग्री घेतलेली आहे, पदवी घेतलेली आहे कुठल्या तरी विषयातली, आणि तुम्हाला कशाचं ट्रेनिंग दिलंय? तर लोकांकडून काम कसं करून घ्यायचं ह्याचं ट्रेनिंग दिलंय. तर तुमच्या हाताखाली जेव्हा शिक्षक असतील, you are not educationalist कुठलेही, हा हे शिक्षणाधिकारी एज्युकेशनलिस्ट असू शकतात, बरोबर आहे, कारण ते शिक्षणाशी संबंधित. पण शाळेतल्या ज्या शैक्षणिक समस्या आहेत ते सोडवण्याचे काम शिक्षकच करू शकतो. म्हणून शिक्षकांना ऐकणं हा एक फार आपल्या धोरणकर्त्यांचा कमी असलेला भाग आहे. पण मी